Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांचे 5 विचार पाहणार आहोत. स्वामी समर्थांचे हे 5 विचार तुमच्या मनाला नक्कीच भावतील, नसे तुमच्या मनातील प्रश्नांना उत्तर देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे 5 विचार करतील. तसे तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे हे स्वामी समर्थांचे विचार ऐकत चला. आपल्या मनाला शांत करण्यासाठी हे स्वामी समर्थांचे विचार नक्कीच प्रभावी आहेत. तसे स्वामींची भक्ती करा, आपलं कर्म करत चला. आपलं कर्म करत असताना त्यामध्ये नक्कीच सत्यता असणं गरजेचं आहे. त्यानंतरच भगवंताची कृपा आपल्याला लाभणार आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर आता एक एक आपण स्वामींचे हे विचार पाहूयात. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. भक्तीचा एक मार्ग आहे जो आपल्या मनाला शुद्ध बनवतो. आपल्या मनातील वाईट विचारांना मारण्याचं कार्य, घालवण्याचं कार्य हा भक्तीचा मार्ग तसेच भगवंताचं नामस्मरण करत असतं. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताच्या नामाचा जप करत चला. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे इतर संदेश पाहण्यासाठी, स्वामी समर्थांचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी, भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपण स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ.